नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sadhan Shetkariमध्ये. आज दिनांक चोवीस जून आणि आजच्या या व्हिडिओमध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासाचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा आणि पावसाचा अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पावसाची नोंद झालेली असून येत्या काही दिवसांमध्ये पावसाचा जोर राज्यामध्ये वाढत जाण्याची शक्यता असून तर काही ठिकाणी मध्यम जोरदार मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून पुढच्या दोन दिवसांमध्ये राज्यातील पावसाचा जोर कशा पद्धतीचा राहून अंदाज कशा कसा राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची काय स्थिती असणार आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झालेला असून अरबी सागराकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने त्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र हे निर्माण झालेलं आहे. त्याचा कुठेतरी परिणाम मुंबई, मुंबई उपनगरासह तळकोकण झालं, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यासह राज्याची संपूर्ण समुद्र किनारपट्टीवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार जबरदस्त वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज पुढच्या दोन दिवसांमध्ये देण्यात आलेला आहे. तर सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला त्या ठिकाणी सुरुवात करूया मित्रांनो. तर या पावसाचा जोर आज दुपारनंतर वाढत जाण्याची शक्यता राज्यातील या तालुक्यांमध्ये आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता असून त्यामध्ये रत्नागिरी, सातारा, सांगलीसह तळकोकणात देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून त्यामध्ये गोवा राज्यासह इकडे सावंतवाडी, मालवण, परसेम, हैरे, बेलावी, त्यानंतर इकडे गारगोटी, पोंडा, कणकेश्वर, निपाणी, राजापूर, रत्नागिरी, साखरपामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर आज दुपारनंतर काही भागांमधील जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये वाढत जाण्याची शक्यता. त्यामध्ये इचलकरंजी, कागल, इस्पुर्ली, त्यानंतर सांगपारुल, त्यानंतर ज्योतिबा हिल, शिरोळ, त्यानंतर पोर्ला झालं, त्यानंतर कोल्हापूर, कोडोली, किनी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून त्याचबरोबर सांगली, मालगाव, देशिंग, त्यानंतर आष्टा, शिरोळ या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, त्यानंतर मलकापूर, पालस, तासगाव, रामापूर या ठिकाणी देखील पावसाचा जोर संपूर्ण वाढत जाण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर इकडे समुद्र किनारपट्टीवर असलेले जे तालुके आहे मित्रांनो, त्यामध्ये इकडे साखरपा, त्यानंतर रत्नागिरी जिल्हा, मागजान, गुहागर, चिपळूण, खेड, दापोडी, सातारा जिल्हा, वाई तालुका, त्यानंतर प्रतापगड, गोरेगावमध्ये जबरदस्त अतिमुसळधार ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रोहा झाला, त्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त अतिमुसळधार पाऊस चाकण, शिरूर, राहू, सासवड या भागांमध्ये पुढच्या काही तासांमध्ये किंवा आज मध्यरात्रीनंतर होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मंचर, जुन्नरपर्यंत जबरदस्त अतिमोठा मुसळधार पाऊस पडण्याची देखील शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुंबई, मुंबई उपनगरासह ठाणे जिल्हा, अमरनाथ, पनवेल, नेरळ, खोपोली, पेण, अलिबाग, कामशेतपर्यंत जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, पालघर, त्यानंतर वाडा, त्यानंतर इकडे नाशिक जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस इगतपुरी, राजूर, त्र्यंबकेश्वरसह नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये डहाणू, पालघर, वापी, गुजरात महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये देखील अतिमुसळधार ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. त्यामध्ये त्र्यंबकेश्वर, जावार, कोडोली, वापी, डहाणू, नाशिक जिल्हा, निफाड तालुका, मनमाड तालुका, त्यानंतर इकडे सटाणा, मालेगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्रापर्यंत या अतिमुसळधार पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून त्याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये जबरदस्त मोठा अतिमुस मोठा मुसळधार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्यामध्ये चिमठाणे, दोंडाईचा, नंदुरबार, त्याचबरोबर शिरपूर, साक्री, नवापूर या भागामध्ये आपल्याला आज उद्यामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भाचा जर विचार केला तर मित्रांनो, विदर्भात मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये काही तालुक्यांमध्ये भाग बदलत पावसाची नोंद झालेली असून त्यानंतर इकडे विदर्भात देखील पुढच्या दोन दिवसांमध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढत जाण्याची शक्यता आहे. आज मध्यरात्रीनंतर विदर्भातील पुणे, माफ करा नागपूर, वर्धा, अमरावतीसह गडचिरोली, भंडारा, गोंदिया या सर्वत्र जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी पावसाचा जोर थोडा हलका असला तरी सर्वत्र तापमानात घट येऊन सर्वत्र ढगाळी वातावरणात देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी अकोला, अमरावती या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. अकोट, अचलपूर, खामगाव, कारंजा, यवतमाळ जिल्हा, त्यानंतर वर्धेमध्ये अतिमुसळधार मोठा पाऊस पडण्याची शक्यता. कोंडोळी, नागपूर, भंडारा, गोटी, सौसर, मुलताई, वरुड, मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेल्या सर्वदूर पावसाचा अंदाज आज दुपारनंतर राहण्याची शक्यता आहे. अतिमुसळधार पाऊस गडचिरोली आणि देसाईगंज, आरमोरी, पवनी, चिमूर, राजुरी या भागात आज बघायला मिळण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणघाट तालुक्यामध्ये देखील मोठा पाऊस आज दुपारनंतर पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर हा होता मित्रांनो राज्यातील जिल्ह्यांमधील आज आणि उद्याचा हवामानाचा आणि पावसाचा अंदाज. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला पावसाचा अंदाज कशा पद्धतीचा आहे आपल्या कमेंटमध्ये, व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा Sadhan Shetkari YouTube channel. धन्यवाद.